गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. बदलापूरची घटना ताजी असतानाच कोल्हापूर शहरानजीक असणाऱ्या शिये गावातील रामनगर परिसरामध्ये शेतात एका अल्पवयीन मुलीची हत्या करण्यात आली. या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतलंय. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी घटनास्थळी पाहणी तपास करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. या अल्पवयीन मुलीचे आई आणि वडील हे एम I D सीमध्ये कामाला गेलेले असताना काल दुपारपासून ही अल्पवयीन मुलगी बेपत्ता होती. दरम्यान रात्रभर मुलीच्या कुटुंबियांनी परिसरामध्ये शोधाशोध केली, मात्र मुलगी मिळून आली नाही. अखेर कोल्हापूर पोलिसांच्या श्वान पथकाने अल्पवयीन मुलीचा मृतदेह रामनगर येथील एका उसाच्या शेतामध्ये घरापासून अवघ्या अर्धा किलोमीटर परिसरात शोधून काढला. यावेळी प्राथमिक माहितीनुसार संबंधित मुलीच्या अंगावर ड्रेस होता, मात्र चप्पल आणि अंतर्वस्त्र बाजूला पडलेली पाहायला मिळाली. सध्या पोलिसांनी तपास चालू केला असून सीसीटीव्हीच्या आधारे एका संशयिताला ताब्यात घेतलं असल्याचे महेंद्र पंडित यांनी सांगितलं. दरम्यान स्थानिक नागरिकांनी मुलीवर अत्याचार झाल्याचा संशय देखील व्यक्त केला. मात्र संबंधित मुलीचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला असून ही तपासणी झाल्यानंतरच निष्कर्ष काढता येईल असं पोलीस अधीक्षकांनी सांगितलं.
अ, Shiroli M I D C हद्दीमधील हे घटनास्थळ आहे. अ, Shiroli M I D C या हद्दीमध्ये जे आपण सध्या उभं आहोत हे रामनगर या ठिकाणी एक बिहारमधून दोन साधारण तीन वर्षापूर्वी स्थलांतरित झालेलं कुटुंब राहतं. गुड्डू सिंग अग्रहरी असं त्या कुटुंब प्रमुखाचं नाव आहे. गुड्डू सिंग आणि त्यांची पत्नी हे शिरोली एम I D सीमध्ये दोघंही लेबर म्हणून काम करतात कंपनीमध्ये आणि त्यांच्या मेवणा हा त्यांच्या घरी असतो, म्हणजे त्याचे जे मुलं आहे त्यांचा मामा. तर काल सकाळी आठ वाजता दोघंही नवरा बायको हे त्यांच्या कंपनीमध्ये काम करण्यासाठी गेले, साधारण साडेसात आठ वाजता सकाळी जेवण करून. आणि त्यांना पाच मुलं आहेत, जे गुड्डू सिंग आहेत त्यांना तीन मुली आणि दोन मुलं. तर संध्याकाळी त्यांची पत्नी साडेसहा वाजता घरी आली आणि तिचे पती म्हणजे गुड्डू सिंग हे संध्याकाळी आठ साधारण आठ वीस ते साडेआठ वाजता रात्री घरी आले. अ, कंपनीत कामाला जाताना मुलीच्या मामाला मुलींकडे लक्ष ठेवण्यासाठी त्यांनी सांगितलेलं होतं आणि त्या मुली काही शाळेमध्ये वगैरे जात नाही, त्यांचे जे अपत्य आहेत पाच. तर दुपारी साधारण दीडच्या सुमारास या शिवानी, जी मुलगी काल मिसिंग झाली होती, तिला जेवण करून दिल्यानंतर ती मोबाईल खेळत होती त्या मामाचा दिलेला. त्यानंतर मामा झोपी गेला आणि साधारण दीड ते दोनच्या दरम्यान ती घराबाहेर पडली. त्यानंतर तिचे आईवडील हे संध्याकाळी कंपनीतून परत आल्यानंतर आईने आणि वडिलांनी ती मुलगी कुठे गेली विचारलं मामाला, तर ती दुपारी गेली बाहेर असं त्यांनी त्यांना सांगितलं. त्यानंतर साधारण साडेआठ ते साडेनऊच्या दरम्यान त्यांनी आसपास परिसरामध्ये शोध घेतला की सदर मुलगी कुठे खेळण्यासाठी गेली असेल नेहमीच्या ठिकाणी, परंतु त्या ठिकाणी देखील ती आढळली नाही. मग ते कुटुंबीय गुड्डू सिंग ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी निर्मला पाटील नावाच्या एक व्यक्ती आहे, त्यांनी पोलीस स्टेशनचे इन्चार्ज शिरोलीचे यांना मोबाईलवर फोन केला. साधारण पावणे दहाच्या दरम्यान दहा वाजता सपोनी जे गिरी आहेत पोलीस स्टेशनचे ते त्या ठिकाणी आले. त्यांनी देखील ही माहिती घेतली दिवसभरातल्या घटनाक्रमाबद्दल आणि त्यांची तक्रार घेण्यासाठी गुड्डू सिंग यांची पोलीस स्टेशनला आपण एकशे सदोतीस बी एन एस म्हणजे जुना तीनशे त्रेसष्ट I P C किडनॅपिंगचा गुन्हा दाखल केला रात्री तेवीस वाजून सव्वीस मिनिटांनी. आणि त्यानंतर ए पी आय गिरी त्यांची टीम आणि त्या मुलीचे वडील आणि तिचे नातेवाईक यांनी देखील या परिसरामध्ये तिचा शोध घेतला पहाटे चार वाजेपर्यंत, परंतु त्यांना काही मुलीचा शोध लागला नाही. मग आज सकाळी परत आठ नंतर S D P O Karveer, त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेचं पथक आणि पोलीस स्टेशन असं यांनी परत शोध सुरू केला त्या मुलीचा. त्यानंतर मग डॉग स्क्वॉडची देखील मदत घेण्यात आली. डॉग स्क्वॉडला त्या मुलीच्या घरातील जे आर्टिकल्स आहेत, तिचे जे जुने वापरते फ्रॉक्स आहेत किंवा त्या इतर वस्तू आहेत, त्याचा वास दिल्यानंतर डॉगने घटनास्थळ दाखवलं. त्या ठिकाणी त्या मुलीचा मृतदेह मिळालेला आहे. त्यानंतर मृतदेह मिळाला साधारण सव्वा बाराच्या दरम्यान दुपारी. त्यानंतर मग फॉरेन्सिकची टीम बोलून त्या ठिकाणी जे सॅम्पल्स आहेत घटनास्थळावरचे ते कलेक्ट केलेले आहेत. त्यानंतर आता जे वडिलांना तिच्या जी डेड बॉडी ज्या ठिकाणी मिळाली त्या ठिकाणी देखील त्यांना नेण्यात आलेलं होतं आणि त्यांना सर्व परिस्थिती घटनास्थळ दाखवण्यात आलेलं आहे. आणि आता पुढील जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे. तर त्या व्यक्ती काय
आहे मुलगी किती वर्षाची होती, कुठं राहत होती, त्यानंतर पोलीस आल्यानंतर नेमकं काय दिसून आलं, एकूण सगळं सविस्तर थोडं सांगा.
काल तीनच्या नंतर म्हणजे निदर्शन असलं की ही मुलगी नाही आहे, म्हणजे गायब आहे, बेपत्ता आहे. त्याचा तसा पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी रिपोर्ट दिला गायब आहे. त्याच्यानंतर शोधाशोध त्यांनी सगळ्यांनी पोलीस स्टेशनवाले सगळ्यांनी केली. त्याच्यानंतर आज सकाळी समजलं की असं असं या ठिकाणी मुलगी आहे. त्याच्यानंतर सगळी यंत्रणा इथं आली, त्यांनी काय म्हणजे त्यांची प्रोसेस सगळी केलेली आहे. याच्या व्यतिरिक्त म्हणजे आम्हालाही काय माहीत नाही अजून,
नेमकं मुलीबाबत काय घडलेलं आहे का, काय किती लोकांना ताब्यात घेतलंय?
काही सांगता येत नाही. तसं अजून काही पोलिसांचं त्यांचं चालू आहे, सगळी टीम आपली आलेली आहे, त्यांची त्यांचं पद्धतीने त्यांचं काम चालू आहे.
काय असेल ते आपल्याला त्यांच्याकडूनच समजेल. आम्हालाही काय
प्रथमदर्शनी तुम्ही तिथे पाहिला, काय निदर्शनास आलं तिथं, कशी अवस्था होती त्या बॉडीची?
तिथं म्हणजे त्यांनी हे केलेलं म्हणजे ज पूर्ण त्या मुलीच्या ह्याच्यावर झाकलेलं, त्याच्यामुळे कुणालाच काही स्पष्ट दिसलं नाही असं. म्हणजे आम्ही पण पंच म्हणून होतो तिथं, पण काहीच दिसलं नाही तसं आम्हाला. काय असेल ते आता पोस्टमॉर्टमसाठी नेलेले, त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्यांना कळेल काय असेल ते. एस पी साहेब स्वतः सगळ्यांना सांगतील.
घटना कधी पण उघडकीस आली म्हणजे आज?
आज दहाच्या नंतरच म्हणजे आम्हाला सगळ्यांना सांगण्यात फोनवरून असं असं इथं आहे, म्हणजे काल जी मुलगी तुमच्या इथं नव्हती ती आज म्हणजे आहे, तेच आहे का बघून खात्री पटवून आपले त्याच्यासाठी आम्ही सगळे इथं आलो. त्याच्या नाही, परत पण ते आहेत ते बाहेर.
ते मूळचे कोल्हापूरचे तर कुठले काय?
ओके.
माझं नाव मनीषा विजय शिसाळ, पोलीस पाटील. नमस्कार.
पोलीस असल्यावर हे आपलं शिये गाव आहे. शिये गाव हे पाच ठिकाणी विभागलेलं आणि म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी परप्रांतीय म्हणा किंवा या एम I D सीच्या कामाच्या निमित्तानं बाहेरचे लोक इथे येऊन भरपूर राहिलेले आहेत आणि ह्या अशा घटना वरचेवर घडत असतात. त्यामुळं आपलं शिये नाव हे बदनाम होतं आहे. परंतु ही जी घटना घडल्या लहान मुलीच्या बाबतीत ही दुर्दैव आहे. तर ही घटना काय घडल्या किंवा काय नाही, तर पोलिसांना सर्व रितसर संपूर्ण त्यांच्या पद्धतीने पंचनामा झालेला आहे, त्या पण आपल्याला माहिती मिळेल.
ओके.